वा, मस्तच. स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण गावरान पद्धतीने झटपट असं चिकनचा रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी कमी वेळेमध्ये आणि घरातील उपलब्ध मोजक्या साहित्यामध्येच आपला हा चिकनचा रस्सा अतिशय चविष्ट असा रुचकर असा चिकनचा रस्सा बनवून तयार होणार आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. हे आपण चिकन घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे, 3-4 वेळा स्वच्छ धुतलेले आहे. आता आपण त्याला मीठ आणि हळद लावून घेणार आहोत. हे 1 ते 1.5 चमचा छोटा चमचा आहे मीठ घेतलेला आहे आणि थोडीशी हळद घेऊयात. हे आपण छान असे मिक्स करून घेऊयात. चिकनला लावून ठेवायचं व्यवस्थित मीठ आणि हळद या पद्धतीने. आता हे आपले लावून झालेले आहे. आपण एक 10 ते 15 मिनिट याला ठेवूयात. हे पहा, आता आपले चिकन छान असे मॅरिनेट झालेले आहे. 10 ते 15 मिनिट झालेले आहे. हे मस्त असे हळद आणि मिठामध्ये मुरलेले आहे. आता आपल्याला मसाला लागेल, त्यासाठी मी हे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, एक मोठ्या साईजचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, हे सुकं खोबरं आहे थोडंसं भाजून घेतलेलं आहे, आलं लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि एक मोठा चमचा थोडासा भरून तीळ आहेत ते पण भाजून घेतलेले आहेत. आपण याचे वाटण बनवून घेणार आहोत. फोडणीसाठी लागेल आपल्याला तेल, घरगुती काळा मसाला, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ लागेल, धणे पावडर लागेल आणि थोडेसे जिरे लागतील. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 पळी साधारणतः तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालं की त्यामध्ये आपण थोडेसे जिरे घालून घेऊयात. अगदी थोडेसे घालायचे जिरे. जिरे आपले चांगले तडतडले की त्यामध्ये आपण हा बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेऊयात.
कांदा आपण 1 ते 2 मिनिट छान असा तेलावरती फ्राय करून घ्यायचा आहे. थोडासा कलर बदलला कांद्याचा की त्यामध्ये आपण लगेचच टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आपला कांदा 1 ते 2 मिनिट असा तेलावरती परतून झालेला आहे. आपण आता त्यामध्ये हा बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर एक छोटा चमचा मीठ घेतलेला आहे ते घालून घेऊया. म्हणजे आपला टोमॅटो आणि कांदा दोन्ही खूप छान असे व्यवस्थितपणे परतून होतील. आता हे आपण 1 ते 2 मिनिट असे परतून घेऊयात. तोपर्यंत आपलं कांदा टोमॅटो परततंय तोपर्यंत आपण आलं लसूण खोबरं कोथिंबीर व तीळ यांचे वाटण करून घेऊयात. आपला टोमॅटो आणि कांदा हे दोन्ही छान असे 1 ते 2 मिनिट असे व्यवस्थित असे परतून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये मी हे वाटण बनवलेले आहे, आलं लसूण सुकं खोबरं व तीळ. अजिबात पाणी घातलेलं नाहीये, हे बिना पाण्याचंच मी वाटण वाटून घेतलेलं आहे. ते आता आपण यामध्ये घालून घेऊयात. हे पण छान असे यामध्ये मिक्स करायचे आहे. हे वाटण असे छान मिक्स झाले की यामध्ये आता आपल्याला हळद, थोडंसं लाल तिखट, हा घरगुती काळा मसाला आहे तो मी घालून घेणार आहे. 1 2 आणि आणखी थोडंसं छोटा छोटा चमचा आहे, 2.5 चमचा घातलेला आहे मी. थोडीशी धणा पावडर, 1 ते 2 चमचे धणा पावडर लागेल आपल्याला. आणि आता आपण हे छान असे मिक्स करून घेऊया. बघा, यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही चवीनुसार घालून घ्या. आपण चिकनला हळद आणि मीठ अगोदर लावून ठेवलेलं आहे, त्यामुळे चवीनुसार तुम्ही मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे आपले कोरडे वाटत आहे, त्यासाठी मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. आपण अगदी किंचितसं पाणी घालून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपले मसाले छान असे परतले जातील. फार पाणी घालायचं नाही, हे मसाले आपले व्यवस्थित असे परतले पाहिजेत.
हे मसाले 1 मिनिटभर छान असे तेलावरती परतून घ्यायचे आहेत. सगळं व्यवस्थित असं वाटण परतून घ्यायचं आहे. आपले हे वाटण छान असे मिनिटभर परतलेले आहे, पाहू शकताय तुम्ही. आता आपण यामध्ये हे मॅरिनेट केलेले चिकन आहे ते घालून घ्यायचे आहे. याला मिठाचे पाणी सुटलेले आहे, पाहू शकताय तुम्ही. आता हे मसाल्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. मी इथे चिकन शिजवून वगैरे अगोदर घेतलेलं नाहीये, मी डायरेक्टच मसाल्यामध्ये हे चिकन शिजवून घेणार आहे. पटकन होतं चिकन शिजायला, फार वेळ लागत नाही. आता हे मसाल्यांमध्ये छान मिक्स झाले की आपण त्यावरती एक झाकण ठेवूयात आणि एक ह्याला 3 ते 4 मिनिट छान अशी वाफ येऊ देऊयात. मिठामुळे पाणी सुटणार आहे आणि त्या पाण्यामध्ये आपण छान असे हे वाफवून घेऊयात. यावरती आता मी एक झाकण ठेवते. गॅस आपला बारीकच केलेला आहे आणि आता हे 2 ते 3 मिनिट छान असे वाफवून घेऊयात. आपले 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आपण एकदा चेक करून पाहूया. हे पहा, मिठाच्या पाण्यामध्येच आपले चिकन छान असे शिजलेले आहे. आता आपण यामध्ये आवश्यकतेनुसार तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. मी पाणी इकडे साईडला गरम करायला ठेवलेले होते. गॅस बंद करते. हे गरमच पाणी घालायचं आहे, त्यामुळे चव खूप छान येते भाजीला. तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही हे पाणी घालून घ्या. फार वेळ लागत नाही चिकन शिजायला. मिठाच्या पाण्यामध्ये आणि त्या मसाल्यामध्ये मी हे चिकन छान असे शिजवून घेतलेले आहे, पाहू शकताय तुम्ही. आता या पद्धतीने आता थोडा वेळ एक 3 ते 4 मिनिट आता पाणी घातलेलं आहे तर चांगली उकळी येऊ देऊयात आणि शिजू देऊयात. हे पहा, आपले चिकन छान असे शिजून तयार झालेले आहे. आता मी एका कढईमध्ये छोट्या काढून घेते. फार काही साहित्य पण लागत नाही, अगदी कमी साहित्यामध्ये खूप छान चवदार असे हे चिकन आपले बनवून तयार होते. हे पहा, आपले चिकन असे बनवून तयार झालेले आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही चिकनची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील मला नक्की सांगा. Sunita's_Simple_Cooking या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.